आज जो परिसर आहे, जो पूर्णपणे तुम्हाला अम्युनिटीसाठी वापर, ही आपलं एलिव्हेशन आहे. भांडुपकर, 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 असा गृहप्रकल्प जो सर्व वयोगटाला आवडेल, सर्व लोकांना त्याला पसंती मिळेल, ज्यात स्विमिंग पूल, लहान मुलांना खेळण्यासाठी, वयस्कर लोकांना एक विशिष्ट लॉबी, सर्व अम्युनिटीज तुम्हाला मिळणार आहेत. चला, आपण त्या प्रॉपर्टीबद्दल बघूया. हाच तो रस्ता, हाच तो मार्ग. त्या दिशेला वळला तर तुम्हाला मुलुंडकडे जाता येतं आणि याच दृष्टीच्या अपोजिट साईडला गेलं तर तुम्हाला कांजूर मार्गला जाता येतं. या सर्वांच्या प्रशस्त एरियामध्ये एक असा गृह प्रकल्प या सर्व गोष्टीला कनेक्ट करतो, त्याचं नाव आहे ॲडव्हेंट नीळ. आता आपण पुढे गेलो, अम्युनिटीजच्या परिसरात जाणार आहोत. हा जो परिसर आहे, जो पूर्णपणे तुम्हाला अम्युनिटीसाठी वापरता येणार आहे, जिथे मल्टीपर्पज कोर्ट, स्विमिंग पूल आणि सर्व इंटरनल अम्युनिटीज यूज करता येतील. हे आपलं एलिव्हेशन तीन विंग मध्ये डिवाइड झालेलं आहे. ही आहे ए विंग, हे आहे बी विंग आणि हे आहे सी विंग. 1 BHK चे कॉन्फिगरेशन आहे, मार्केट एरिया आहे 409 आणि 420. त्याची प्राइस रेंज जर विचार केला तर तो 96च्या आसपास प्लस प्लस मध्ये चालू होतो. 2 BHK चा विचार केला तर तो बेसिक कार्पेट आहे तो 635चा आहे आणि त्याची प्राइसिंग चालू होते 1.49 CR plus plus. आणि जो या पूर्ण बिल्डिंग मध्ये सर्वात लक्झरी सेगमेंट मध्ये येतो, ज्याचा कार्पेट आहे 682, 682, त्याची प्राइस चालू होते 1.74 CR. या प्रोजेक्टमध्ये अजून खूप काही सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. तुम्ही जर त्या प्रत्यक्ष पाहिलात आणि जर व्हिजिट केली तर तुम्हाला आम्ही विस्तृतप्रमाणे सांगू शकतो. आमची संपूर्ण टीम या प्रोजेक्टवर उपलब्ध आहे. तुम्ही एकदा आमच्या साईटवर या आणि व्हिजिट करा. सर्वांना माझं सांगणं एकच आहे, नेहमी कनेक्ट राहा आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आणि Square Feet India सर्व ग्राहकांसाठी.